माझा आवडता ऋतू मराठी निबंध. उन्हाळा हा माझा आवडता ऋतू. उन्हाळ्यात परीक्षा संपून आम्हाला सुट्टी लागते. माझ्याकडे खेळण्यासाठी भरपूर वेळ असतो. शाळेला सुट्टी असल्यामुळे खेळायला भरपूर वेळ असतो. त्यामुळे मला उन्हाळा ऋतू हा खूप आवडतो. आईस्क्रीम हे उन्हाळ्यातील माझा सर्वात आवडता खाऊ. थंड पेय, सरबत, दही, लस्सी सर्व आंबट गोष्टी मला फक्त उन्हाळ्यातच खाता येतात. उन्हाळ्यात मनसोक्त आंबे खाणे हा तर माझा आवडता छंदच आहे. माझे खूप मित्र भेटतात. आम्ही कॅरम, बुद्धिबळ यांसारखे बैठे खेळ तर खेळतोच, पण संध्याकाळी मनसोक्त क्रिकेट खेळतो. विहिरीत पोहायला जाणे हेही उन्हाळ्यातच शक्य होते. त्यामुळे उन्हाळा ऋतू मला खूप आवडतो. उन्हाळ्यात पावसाळ्यासारखी चिकचिक नसते, त्यामुळे बाहेर मैदानात भरपूर खेळता येते. उन्हाळ्यातील दिवसही खूप मोठे असतात. रोज ऊन उतरल्यावर घरातील सर्वजण झाडाखाली गप्पा मारत बसतात. उन्हाळ्यामध्ये शेतातील कामेही कमी असतात, त्यामुळे सगळेच निवांत असतात. उन्हाळा या ऋतूत एकमेकांना एकमेकांसाठी भरपूर वेळ देता येतो आणि म्हणूनच मला उन्हाळा हा ऋतू खूप आवडतो. उन्हाळ्यात जरी वातावरण उष्ण असले तरी स्वच्छ निरभ्र आकाश आणि त्यात एखाद्या नदीकाठी किंवा समुद्रकिनाऱ्यावर फिरणे हे मला खूप आवडते. पाऊस, वादळ येण्याची भीती नसते, त्यामुळे मी आवर्जून समुद्रकिनारी फिरायला जातो. अशा प्रकारे मी उन्हाळ्यातील सुट्टी घालवतो व खूप धमाल मस्ती करतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.